ध्यान लागले हाती, उत्तम उत्तम गती, हो देवते मनते होती,
देव म्हणजे भुसावळचं जंक्शन स्टेशन. महाराजांना प्रमाण सांगितलं, गुरुवर या दादा नेहमी सांगायचे. नरदेव म्हणजे काय? भुसावळचं जंक्शन स्टेशन. जसं भुसावळवरून आपल्याला भारतात कुठेही जाता येतं. तुम्ही कलकत्त्याला जा, दिल्लीला जा, मुंबईला जा, चेन्नईला जा, कुठेही जा, तिथून गाड्या आहेत. तसं हे ते स्टेशन आहे, तिथून तुम्हाला कुठेही जाता येतं. देव हो म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावे. तुम्हाला देव व्हायचं म्हटलं तरी या देहातून देव होता येत. पण आता आपल्या मनावर आहे बरं. कारण कसं आहे माहिती का, अगोदर मनासाठीच तर हा परमार्थ आहे. परमार्थ कशासाठी? याजसाठी जप, याजसाठी तप, व्यासे ही अमोप ग्रंथ केले. कशासाठी? एक सुंदर भजन आहे, मन धरा हाती मग सुमरा गणपती. जोपर्यंत मन या ठिकाणी स्थिर होणार नाही, किती जरी आपण या मंडपात येऊन बसलो पण मन जर आपलं इथे नसेल तर काही उपयोगाचं नाही. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अखंड मुखी नाम तुमचे वरनावे, हेची एक तुम्हा मागतो मी दातारा. महाराज म्हणतात अहो ते चित्त पहिले अगोदर या ठिकाणी आलं पाहिजे. चित्त जोपर्यंत चित्त परमार्थात येत नाही तुम्ही वित्त कितीही लावलं काही कामाचं, कारण परमार्थात पाहिजे चित्त, संसारात पाहिजे वित्त आणि शरीरात पाहिजे पित्त. तर शरीर चांगलं राहतं. नाही महाराज म्हणतात आम्ल पित्त झालं म्हणजे ऍसिडिटी झाली. आपल्याला इंग्रजी जास्त येते मराठीपेक्षा. विठाल विठाल. तसं जोपर्यंत परमार्थात चित्त लावणार नाही, आणि चित्त कशासाठी लावायचं की हा देहच आपल्याला देवाने त्यासाठी दिला. भजना गोमटा
देवे दिला देह भजना गोमटा, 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 देवे दिला देह भजन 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 गोमटा.
बालिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. महाराज म्हणतात अहो आपल्याला हा देह त्याच्यासाठी मिळाला. ये साते आलिया कोळंगा शारंगधरू, नाही तरी संसारू जाईल लया. आपला संसार वायाला जाईल. आपल्याला असं वाटतं आपला संसार लय चांगला आहे, पण रावणाचा इतका संसार आपला चांगला आहे का? रावणाच्या इतका? रावण माहिती आहे का तुला? तू पाहिला असेल ना. त्या रावणाकडं किती बायका होत्या? त्या श्रीकृष्णाला तरी सोळा हजारच होत्या, त्याला ऐंशी हजार बायका होत्या. मुख्य पतिव्रता मंदोदरी, मंदोदरी पतिव्रता होती. पतिव्रता म्हणजे कशी? ती ज्या झाडाखाली जाऊन बसली त्या झाडाला फुलं येत होती. पतिव्रता, पतीची या मनोव्रता अनुसरेती पतिव्रता, किंवा तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. अशी ती पतिव्रता होती. मुख्य मंदोदरी पतिव्रता म्हणजे अशी पतिव्रता असणारी एक लाख पुरं सव्वा लाख नातू, म्हणजे इलेक्शनला जर उभा राहिला तर कोणाला मतदान मागायचं काम. श्रीमंती कमी होती का? आयुष्य कमी होतं. पहिले आयुष्य सांग. चौदा चौकड्या म्हणजे चौदाशे वर्ष तू जगला. किती वर्ष? आता आपलं तर विचारूच नका, आपलं तर असं आहे साठ सत्तर झाले की आपल्याला वाटतं आपण जातो करायचो. आपल्याला शंभर म्हणायला शंभर आहे, कोण जगू राहिले शंभर? गेला तो शंभर जगणार आहे काळ. आता शंभर राहू शकत नाही, कारण आपल्याला निकृष्ट अन्न खायला मिळत आहे. आपण पाव खाऊन आत पाव झालो, आपल्याला शरीर संपत्ती राहिली नाही, आपण निकृष्ट झालेलो आहोत. प्रथमतः म्हणजे खायला आपल्याला असं वाटतं आपण हिरव्या पालेभाज्या खातो, पण त्या पालेभाज्यावर किती प्रकारचे औषधं शिकवले त्या शेतकऱ्यालाच माहिती. दारू सगट म्हणजे दारू सुद्धा त्याच्यावर शिंपडलेली असते, तेच आपण खातोय. आणि काय आपल्याला त्याच्यापासून योग्य आपल्या शरीराला पोषक तत्व मिळणार आहे? असं निकृष्ट खाऊन आपलं आयुष्य फार कमी झालेलं आहे. महाराज म्हणतात अरे बाबा आपलं वेळ इतका कमी राहिला आहे की आपण कधी जाईल याचा भरोसा.
क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध मायाचा, काही पडे पासा, पुढे उद्या कोण आहे भरवसा.
क्षणभंगूर नाही भरवसा, क्षणाचाही भरवसा नाही. मास घास गिळी सत्ता याची नाही. आपण घास गिळतो का? आपण म्हणतो अहो, आता तर चहा पेत होते ते, आता तर मला भेटले, अहो आता तर फोन आला होता द्यायचा, अहो कालच तर भेटलो आम्ही, अहो तुम्ही काल सांगू राहिले, तर क्षणाचा भरोसा नाही. माशी पाक पाकविता तव ये सरे, माशीला पंख हलवण्याला जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळात ही देह आपण सोडून जाऊ शकतो. घराचाही भरोसा नाही. साधा एक फुगा जर आणला लहान मुलानं, फुगा किती दिवस टिकतो? फुगा अहो त्याला साधं कुठं टच लागलं, कुठं जर त्याला भुकसं पडलं, थोडंफार छिद्र पडलं तर लगेच फुटतो, थांबतच नाही त्याच्यामध्ये हवा. आणि मला सांगा या फुग्यात किती छिद्र आहे, त्याला नऊ द्वार आहे, नऊ द्वार आहे तरी या फुग्यात हवा चालूच आहे ना रात्रंदिवस. मग किमया कोणाची आहे? त्या देवाचीच आहे. महाराज म्हणतात अरे त्या देवाशिवाय तुला कोणी चालवणारा नाही. म्हणून महाराज म्हणतात अरे बाबा त्या रावणाचं काय झालं, एवढी संपदा सोळा होती तरी महाती कवडी गेली नाही, त्यासोबत कवडी गेली नाही. तर मग आपली या ठिकाणी कुठं मांडतो बरं आपली संसाराची कथा, आपली माडी आणि आपली गाडी कुठं लावू? त्या रावणाची एवढे सारे सोन्याची लंका होती, सात कोटी घरे शुद्ध कांचनाची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी घरं त्या ठिकाणी सोन्याची होती. आपल्याला सोनं म्हणायला भेव वाटायला लागला, कारण लाख रुपये तोळा झालं. <laughs> काय सोन्याचे आपण सोनं म्हणणार आहे आपण? आपल्या ग्रामीण भागात शेतकऱ्याचा हातच पूर्ण नाही एवढ्या लंब ते सोनं झालंय. त्याच्याकडे सात कोटी घरं होती, म्हणजे श्रीमंती होती, आयुष्य होतं, घरी मुलं बाळ सर्व काही सोबत होती, पण त्याच्यासोबत कवडी सुद्धा गेली नाही. म्हणून महाराज म्हणतात त्याने शेवटी काय करावं लागलं, त्याला देह सोडून जावा लागला. तसं आपला देह जाण्याच्या अगोदर आपण सावध झालो पाहिजे. सावध झालो, सावध झालो हरीच्या आलो जागरणा. म्हणून महाराज म्हणतात सावध व्हा अभंगाच्या प्रथम चरणात.
आलिया संसारात उठावे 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 शरण झालो
टाळ्या वाजवा एकदा, टाळ्या वाजवा. कशासाठी वाजायला लावले हे तर समजलं असेल ना, नाही तर का गए का नाही क्या लाये कुछ नाही. काय सुंदर प्रमाण म्हटलं आणि पोषक म्हटलं. महाराज म्हणतात आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. शाबासकी असती टाळी वाजवणं म्हणजे शाबासकी. नका पैसे देऊ बाबा तुम्ही, नका देऊ तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे नका देऊ, लाडक्या भावाचे नका देऊ, पण टाळी तर वाजवा. टाळीचे दोन तीन फायदे. पहिला फायदा म्हणजे त्याला शाबासकी होती, त्यालाही आनंद होतो की नाही आपलं आवडलं गायन यायला. चांगला एखादा विषय आवडला टाळी वाजवली पाहिजे, गायन आवडलं तर टाळी वाजवली पाहिजे, एखाद्या महाराजांचा मृदंग आवडला तर टाळी वाजवली पाहिजे, बिना शिट्टीचं जर माईक चालली तर त्या माईकवाल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे, कधी कधी टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्याचा दुसरा फायदा असा आहे की आपला व्यायाम होतो. टाळो टाळी लोपला नाद, अंगो अंगी मुरला छंद. टाळी वाजवल्यानं आपला एक व्यायाम होतो. खरं म्हणजे आपली झोप आली असेल तर ती जाती, झोप येते कीर्तनात, तिने मागूनच गेले की मी येईल म्हणून, ती आली गेली तर ती चालल्या जाती. असे अनेक फायदे टाळीचे. आपण जर ह्याच टाळ्या घरी वाजवल्या, समजा वाजवल्या तर घरचे काय म्हणतील, देशपांडे का देशमाने आहे बुलढाण्याला, हा त्याच्याकडे न्यावं लागतं काय का म्हणतील.
दादा ते देशपांडे ओळखीचा नाही, अकोल्याचा केळकर साऱ्याच्या ओळखीचा आहे. म्हणजे अकोल्याला न्यावं लागतं काय? टाळ्या वाजू राहिलं म्हातारा घरात, म्हातारी घरात, नक्की अकोल्याला न्यावं लागतं. पण इथं वाजवल्या पाहिजे आपण, आपल्याकडून घरी वाजवणं होत या. मी पहिले प्रमाण सांगून गेलो, याजसाठी जप, याजसाठी तप, त्याच्यासाठी तर हे सर्व आहे. सप्ताह कशासाठी आहे की आपल्याकडून घरी होत नाही. दिंडी कशासाठी आहे? अभंग मी दिंडीमुळे निवडला हा, आता मला मग दुसरा घ्यायचा होता, पण तुम्ही खालची टीप वाचली पत्रिकेमधल्या तुमच्या, तुम्ही पत्रिका पाहिली की नाही का नु म्हणा, त्या पत्रिकेमध्ये टीप आहे की इथून पंढरपूरला दिंडी जाती बुवा. म्हणलं बा बरं आहे, आपलेच भाऊबंद आहेत. मग तुम्ही म्हणसाल कसे काय, तुम्ही परिहार आम्ही ठेंग आणि भाऊबंद कसे काय? तसं नाही, भाऊबंद म्हणजे तुमची दिंडी जाते ना आमची बी दिंडी जाते खंडाळ्याहून. म्हणून मला काही दिंडीचंच आपण सांगितलं पाहिजे. म्हणून म्हणलं बाबा त्या पांडुरंगाचंच काहीतरी सांगा, म्हणून हा अभंग निवडला. महाराज म्हणतात त्या दिंडी कशासाठी आहे, सप्ताह कशासाठी आहे, आपल्याकडून घरी परमार्थ होत नाही म्हणून, नाही तर कुठं जाण्याची गरजच नाही. तुकाराम महाराज काय म्हणतात, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. पण केव्हा आपल्याकडून होत नाही म्हणून तर आपल्यासाठी दिंडी, सप्ताह, कीर्तन, भजन, नामस्मरण हे का करायचं, आपल्याकडून होत नाही म्हणून. तुम्ही म्हणता ना आपण तर नेहमीच करतो, आपलं कसं आहे, आला चौथ केला महादेव, अशी भक्ती आपल्यावाली. अंगाला आला ताप तर देवा तू महा बाप, आणि अंगाचा गेला ताप तर तू माझ्या बापाचा बाप, म्हणजे मी तुझ्या बापाचा बाप, उलट झालो होतो. की खरं पाहिलं तर तोच आपला मालक आहे, सत्ताधीश आहे. वृक्षाची ये पाने हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे, सर्व त्याच्या हाती आहे, परंतु आपण आपल्यालाच मालक समजत असतो.
तुझी सतेने वेदाची बोलावे, तुझी सतेने वेदाची बोलावे, तुझी वेदाची बोलणे, सूर्याची चालणे तुझी बळे, सूर्याची चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धणी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धणी. सूर्याची चालणे तुझी सूर्याची चालणे तुझी ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धणी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धणी.
महाराज म्हणतात ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, सर्व काही त्याच्या सत्तेनं चालतो. महाराज म्हणतात त्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पानही हलत नाही. महाराज म्हणतात म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले. तो जगाशी चालविता, त्याच्याशिवाय त्याच्यासारखा दुसरा कोणीच नाही. तो फक्त काय माहितीये का, भोग भोगून ब्रह्मचारी. आपल्याला वाटतं तो निराळा आहे. अलिप्त विटाळा तुका म्हणे, आपल्याला वाटतं तो वेगळा आहे. देव निराळा देव निराळा अलिप्त विटाळा तुका म्हणे. आपल्याला वाटतं आपल्यापासून तो भिन्न आहे, पण तो आपल्यापासून भिन्न. विश्वपट ब्रह्मदुरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म म्हणजे ओतप्रोत तो भरलेला आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. आज मी दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल, किंवा कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने घेरा. तो सगळ्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे, सर्वांमध्ये आहे. मग भांडणं कशासाठी आहे? भांडणं फक्त कशासाठी आहे? मी पणासाठी. मी आहे म्हणून चाललंय, मी आहे म्हणून करतो. महाराज म्हणतात अरे बाबा मी आहे कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. अगोदर तो मीच तर सोडला पाहिजे, आणि तो मी सोडण्यासाठीच परमार्थ आहे. मी म्हणतो ते दिंडी त्यासाठी आहे, हे सर्व काही त्याच्यासाठीच आहे, आपल्याकडून घरी होत नाही. महाराज म्हणतात परमार्थ फार सोपा आहे, पण केला तर, आणि नाही केला तर भक्ती तो कठीण शिळावरील पोळी. महाराज म्हणतात भक्ती फार कठीण आहे आणि भक्ती फार सोपी बी आहे. जो गाडी हाणत नाही त्याला जर म्हटलं गाडी हाण, तो म्हणतो अरे बाबा गाडी, अरे मी पडेल ना बाबा, ते दोन चाकावर चालतीच कशी, हा गाडी काय हाणता येत नाही मला. पण ज्याला हाणता येते तो हात सोडून गाडी हाणतो, कारण ते आपण म्हणतो त्याची नजर मेली, त्याची प्रॅक्टिस झाली, म्हणजे त्याचा सहवास झाला बा, तो रोज त्याचे नेहमी चालून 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 त्याला तो शिकला गाडी. तसं भक्ती आहे, करणाऱ्यासाठी सोपी आहे आणि न करणाऱ्यासाठी अवघड. पण आपण करत नाही म्हणून तर महाराज म्हणतात आली या संसारा उठा वेग करा. महाराज म्हणतात आपण या संसारामध्ये आलोय ना, म्हणून आपलं आद्य कर्तव्य आहे भक्ती करणं. आपण या संसारात जर आलो नसतो तर भक्ती करायची गरजच नाही. महाराज म्हणतात इतर योनीमध्ये इतरही ज्ञान नाही कुठे, हे ज्ञान दुसरीकडे नाहीच. मग आपण इथे आलोय, मनुष्य म्हणून जन्माला आलोय, म्हणून काय करा, उठा वेग करा. उठा वेग करा म्हणजे करावी तातडी परमार्थाची. आपण तातडी परमार्थाची केली पाहिजे. आपण तातडी परमार्थाची करत नाही, मिरगात पेरायची करतो. करू नये या मताचा मी नाही, पण आपण कसं म्हणतो, मिरगात पेरणी जर साधली तर चांगलं पीक येतं. मिरगात आपण ताबडतोब करून ठेवतो तयारी. लगे अगोदरच शेती कोळपणी, डवरणी, वखरणी, खत आणून ठेवणं, बी आणून ठेवणं, सगळी काही तयारी आपण करून ठेवतो. अरे पण या संसाररूपी शेतीमध्ये आपल्याला एक दिवस जायचं आहे, मग त्याची तयारी कधी करणार आहे? अभंगाच्या द्वितीय चरणात
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे. मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे,
इथे मनुष्याचे काय आहे, ते मनुष्याचे काय आहे,
तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय
इथे मनुष्याचे काय आहे, इथे मनुष्याचे काय आहे.
काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे, धन कुबेराचे,
विठोबा रुक्माईचं भजन याच्यासाठी घेतलं की अर्ध्याला असं वाटतं बरं झालं बापा, कवाची महाराजांना झड लावली होती, तर तुम्ही उशीर आल्यामुळे तुम्हाला तसं वाटलं नसेल, कारण कीर्तन लवकर चालू झालं जरा आठ वाजता. कारण कसं आहे माहिती आहे, काही आता बाहेर जाऊन आलेली मंडळी असते, सकाळी काहीला लवकर उठावं लागतं, काकड्याला आपल्यातून काकड्याचं वाकडच आहे, कारण पंक्तीला साठ कीर्तनाला आठ, काकड्यात बुवाची विण्याची गाठ, नाही तर चाल हात.
पण खरं पाहिलं तर भक्ती कोणती आहे माहिती का? खरी भक्ती कोणती माहिती का? काकडा आणि हरिपाठ. आणि या दोनलाच आपल्याला जीवार आहे. कीर्तन करायला तर ते बाधच आहेत, कीर्तन करायला तर जीवारच आहे काकड्या आणि हरिपाठाचं. हा, मी तुम्हाला नाही म्हणत बाबा, मी मी मग सांगू राहिलो. आधी यायला पाहिजे होतं काही कीर्तनकार. पूर्वीचा काळचा कीर्तनकार प्रवचनाला यायचा, चार ते पाच प्रवचन करायचा, नंतर पाच ते सात हरिपाठ करायचा, आणि नंतर कीर्तन व्हायचं रात्री. तेव्हा तो सकाळी रात्री मुक्काम राहून सकाळी जायचा, काकडा करून घरी जायचा. आता बुवा तर वाकडाच आहे कीर्तनात. काकडा ही खरी भक्ती आहे. काकड्याचे अभंग जर तुम्ही ऐकले, महाराज म्हणतात ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी. फक्त आत्मीयतेनं आणि आवडीनं केलं पाहिजे. परमार्थ कसा आहे? आवडीचा आहे. तुम्ही रात्री ऐकलंच का नाही? आवडीने भावे किंवा आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. सुंदर नामस्मरण करणं आपण करत नाही असं मी पहिले सांगून गेलो, सगळेच करतात, परंतु जसं करायला पाहिजे तसं करत नाही. आपलं आपण कसं आहे, देवाचे द्वारी उभा क्षण भरी, आपल्याला वाटतं झालं आपलं काम, आपण सगळं केलं. किंवा गेलो गडबड गडबड कशी का होईना, पाय पायी म्हणा, गाडीनं म्हणा, चंद्रभागेत बुडी मारली, केलं आपलं पाप, आपण शुद्ध धुतल्या गेलो. पण तसं नाही. म्हणतात केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. देवाच्या बापाला सुटलं नाही तर आपली काय कथा आहे? राजा दशरथ देवाचा बाप होता ना, त्याचं कर्म काय, तो का गेला नसेल का गंगेत आंघोळीला? हा, त्यालाच फुटलं नाही. महाराज म्हणतात कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे राम वनवासा गेला, वियोग घडला सीता देवी. किंवा भिल्ले विंदिले शारंग धर, तो अभंग पाहून घ्या की त्याच्यामध्ये कर्म एवढा अवघड आहे की विचारू नका. साधी आपल्या पायाखाली जर मुंगी जरी मेली तरी त्याचं कर्म सुटत नाही. मग आपण काय काय मारतो, श्रावण महिनेच पाळतो, बाकीचे महिने अकरा महिने ते भेतात आपल्याला बकरे कोंबडे. आपण दिसलो की ते गल्ल्या बदलून जात असतील. इतकी परिस्थिती बिकट झाली. तो आपल्यासारख्याला तर रस्त्यानं जायची लाज झाली. कोण्या फाट्यावर, कोण्या गल्लीत, कोण्या रस्त्यावर आहेच लटकी. आणि सरकारी दुकानात जेवढी लाईन नसती तेवढी लाईन आहे तिथं. म्हणजे गोदाममध्ये रेशनच्या दुकानात जेवढी लाईन नसती एवढे डबे घेऊन तिथं कोण आहे तुम्ही? आम्हीच आहे ना. म्हणजे जिधर हम उधर हम, सप्ताह सप्त्यात बी आम्ही आणि तिकडे बी आम्हीच. महाराज म्हणतात आशाने परमार्थ होत निका परमार्थिक असला पाहिजे, निका निका वारकरी असला पाहिजे, पांडुरंगाची भक्ती निकी असली पाहिजे. महाराज म्हणतात अरे बाबा हे देव सोडून जावं लागणार आहे, आपण विसरलो. जसं तो रावण विसरला होता की आपल्याला मारावं लागणार आहे. आपल्याला काय झालं माहिती का, आपल्याला भ्रांत पडली. मी म्हणत सांगितलं नाही पहिलेच, आपल्याला जसं ते शेवाळ येतं का नाही तसं शेवाळ आलंय, शेवाळ. त्या मायेनं एवढं आपल्याला आपल्यावर भ्रांत पाडली. विषय विषयाचा पडिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीविशी झाला. आपल्याला गोड असा परमार्थ कडू लागतो आणि कडू असा संसार एवढा गोड लागतो की विचारू नका.
महाराज म्हणतात अरे बाबा त्या संसारातच त्याच्यासाठी आलोय आपण, ज्या कामासाठी आलोय ते काम आपण बाजूला सोडतोय, जे कामासाठी आलोय ते आपण काम आपण केलं पाहिजे. जसं उसणं आणलं जर एखाद्याकडून उसणं, मी पहिले प्रमाण सांगून गेलो तुम्हाला, उसणं जर आणलं तर उसना फेडिता धर्म तो कोण. आपण जर उसणं एखाद्याचं वापस दिलं त्याला काय धर्म म्हणतात का? तसं हे उसणं आणलेलं आहे आपण, उसणं पाचा आणला उसना पाचाचा, आप तेज वायू पृथ्वी आणि आकाश या पाच तत्वाचा हा उसना देह आपण आणलेला आहे. मग आपण शेकी त्याचा त्याला देणे आहे, आपल्याला त्याचा त्याला उसणं वापस द्यावं लागणार आहे का नाही? आपलं जे हिंदू धर्मशास्त्र सांगतं आपला पाच तत्वाला दिला जातो. आपण पाहिलं पहिले काय केलं जातं, अग्निदाह दिला जातो, म्हणजे अग्नीचा अग्नीला दिला जातो. दुसरी गोष्ट अस्त्या काही असल्या त्या पाण्यात सोडून दिल्या जातात, म्हणजे पाण्यातल्या पाण्यात जातात. काही वायुरूप होऊन आकाशामध्ये विलीन होतात. काही जे उरली सुरली माती समजा पाण्यात बी टाकली, काही उरली सुरली तर रेतीत मिक्स होती, म्हणजे मातीत मिक्स होऊन जाते, म्हणजे मातीतला मातीत जातो, काही पृथ्वीत म्हणजे पंचतत्वातला हा देह पंचतत्वात विलीन होऊन जातो, म्हणजे ज्याचा त्याला देण नाही. मग उरलं आपल्याजवळ काय राहतं? महाराज म्हणतात धनानुमे पशुवस्य गोष्टे भार्या गुरुद्वारायाम जनस्मशाने देहचितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छन्ति जीव एका. जीवनाम कर्म जे काही आपण करणार आहोत चांगलं किंवा वाईट, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य घातलिया भय नरका जाणे, ते कर्मच आपल्या सोबत राहतं. म्हणून महाराज म्हणतात चांगलं कर्म आपण केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे. करा हरिभक्ती परलोकी येईल कामा सोडवील यमा पासून या देह हे काळाचे धन कुबेराचे, ते कुबेराचं धन आहे. मग कुबेराचं आपल्याला कुबेराला द्यावं लागणार आहे. मग आपल्याला जरी वाटत असेल मी करतो, करता करिता मी आहे, पण तुम्ही करता करविते नाही, देणारा आणि नेणारा दुसरा आहे. अभंगाच्या तृतीय चरणात.
देता देववी ताने ताने देता देता देववी नेता देववीता. देता देव देता नेता देव नेता देता देव नेता नेता देव नेता. येथे संता काय आहे, येथे याची संता काय आहे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. येथे संता काय आहे,
देह हे काळाचे धन गोविराचे, देह हे काळाचे धन गोविराचे. देता देव पिता नेता नेव पिता, येथे याची सत्ता काय आहे. महाराज म्हणतात देणारा आणि नेणारा एक वेगळेच आहे. रामभाऊ श्यामभाऊ वावरात गेले, रामभाऊ श्यामभाऊ वावरात गेले. एकाचं वावर इकडून होतं, एकाचं इकडून होतं, दोघांच्या गप्पा चालल्या. रामभाऊ श्यामभाऊ म्हणतो यंदा एकरी सात पोते जरी झाले, सात पोते तर सत्तर पोत्याला मरण नाही, दहा एकर सोयाबीन आहे आपल्यावर. हा म्हणतो तुपली दहा आहे पण माझी बारा एकर आहे, तर मला तर ऐंशी नव्वद पोते व्हायला काही
हरकत नाही.
हरकत नाही. चारचा भाव धरला, चारचा सध्या चारचा चालू आहे, सोयाबीनचा भाव काही दोन वर झाले वाढतच नाही, त्यामुळे चारचा जरी भाव धरला तर आठ चौक बत्तीस, तीन लाख वीस हजाराची, त्यातून लाख दीड लाख रुपये बँकेचं कर्ज फेडायचं आणि लाख दीड लाख रुपये चक्कीचं आपण मोकळे चारी धाम करायला. ऐन सोयाबीन सोंगाच्या टायमाला असता पाणी जसा काल पडला जसा आपल्याला कमी झाला, पण आमच्या तिथून पलीकडे एकलारा, भोरसा, भोरशी, पेन, सावंगी, लावाळा ढग फुटी झाली, ढग फुटी. तुम्हाला माहित नसेल न्यूज, तिकडे आली नसेल, आणि आली नसेल तर सांगून देतो, इतका पाणी पडला की सोयाबीन मध्ये पाणी तुटलं कमर इतकं. सोयाबीन मध्ये सगळ्या ते काही कवळ्या असतील, आपली सोयाबीन असेल, ती सगळी पाण्यात तरंगायला लागली. सोयाबीन.